टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
म्हणलं.
हॅलो.
हॅलो.
हा, आवाज येतोय का तुम्हाला माझं?
हो हो येतोय ना.
हा बोला, काय विषय, कोण बोलतोय आपण?
अहो म्हणलं एक जणाला मी अकरा हजार रुपये दिलेले, ते काय माझे वापस देत नाही आहे.
बर.
हां. आणि
म्हणजे काय विषय जरा समजून सांगताल का मला?
हो, म्हणजे काय झालं, त्याला खूप गरज पडलेली होती पैशांची, कुठं म्हणजे अडचणीमध्येच प्रॉब्लेममध्ये, म्हणून मी त्याला म्हणजे आधी दहा हजार रुपये दिले मी त्याला, त्या टायमाला मदत केली मी त्याची दहा हजार रुपये देऊन.
बर. बर बर हां.
आणि मग त्या म्हणजे दहा हजार रुपये दिला त्याला, झालं एक वर्ष झालं बघा त्याला, ते मागं ते तर ते काय देत नाही काय नाही, ब्लॅक लिस्टीत नंबर टाकून देतो मागितले की.
बर.
आणि आता चार आठ दिवस पहिले पुण्याला आला होता इकडं, मी पुण्यालाच राहते.
हां हां.
तर इकडं मी पहिलं गावी राहत होते, तर तेव्हा त्याला दिले होते मी दहा हजार रुपये. आणि इकडं पुण्याला आला, काहीतरी भांडणं वगैरे झाले होते, म्हणला मला लय पोलिसांनी मारले असं तसं काय पण मला थोडं सांगितलं.
बर बर.
म्हणलं माझी थोडी मदत कर करणार का, मला इथं कामाला लावून देणार का? म्हणलं ठीक आहे चालतंय. म्हणलं इथं म्हणलं वॉचमॅनचे काम आहेत म्हणलं करत असतील तर. तर इथं एका जागेवर त्याला वॉचमॅनचं काम पण लावून दिलं. आणि मला मी म्हणलं आता माझे पैसे देऊन टाक म्हणलं, तर मला म्हणलं आता तुझे पैसे मी काम करून देऊन टाकतो. हॅलो हॅलो हॅलो.
हो ऐकतो ऐकतो मॅडम, बोला.
आणि मग बोलला देतो, आणि मग कामाला पण लागला आणि देतो बोलला मला पैसे. आणि नंतर परत म्हणलं मला काही तर करमना गेलं, मला गावाला जायचं आहे. म्हणलं जा जायचं आहे तुम्हाला काय करायचं आहे. मग नंतर म्हणतो मला हजारच रुपयाची मदत कर, मला गावाला जायला एक पण रुपया नाही आणि मला घरच्यांनी पण हाकलून दिलं आहे आणि पोलिसांचा पण मार खाल्ला आहे म्हणला मी, आणि पैसेच नाहीत मला, एवढ्याच वेळेस माझी मदत कर, माझ्या घरामध्ये तेरा चौदा क्विंटल कापूस आहे म्हणला, आणि मी इथून गेलो ना, गेल्या गेल्या तेवढा कापूस विकतो आणि तुझे पैसे लगेच देऊन टाकतो. आणि मग मी दिले त्याला परत हजार रुपये, म्हणलं आता लगेच देऊन टाक बरं का, म्हणलं आता गावाला गेलास की लगेच कापूस विकून माझे पैसे देऊन टाक म्हणलं. तर बोलला हा देतो, आणि गावाला गेला देतो देतो बोलला आणि परत नंबर माझा ब्लॅक लिस्टीत टाकून दिला.
तुम्ही कुठले मॅडम प्रॉपर?
मी इथं महाळद जवळची प्रॉपर, मासापूर जवळची प्रॉपर,
हां, कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय म्हणलं तुम्ही?
इथं बीड बीड बीडच्या खाली येतो बघा पंधरा किलोमीटर.
बीड. काय गाव तुमचं, गावाचं नाव?
मासापूर जवळा.
बरं, ठीक आहे. आणि ते स- समोरचा मुलगा कुठला आहे?
ते त्याच्या गावाचं नाव इकडंच बीडच्या खाली तिकडंच कुठंतरी नारायणगडाकडे राहतो बघा तो. माझ्या काही एवढं लक्षात नाही आहे त्याचं गाव, पण त्याचा माझ्याकडं सर.
बरं, आणि मला एक सांगा मला एक सांगा ताई, आता तुम्ही कुठून आता कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी आता इथं हे भूमकर चौक नाही का, ताथवडे वाकड ताथवडे म्हणतो तिथं भूमकर चौक.
अच्छा, पुण्यामध्ये पुण्यामध्ये राहताय का तुम्ही?
हां हां.
अच्छा, तो मुलगा जो तुम्ही त्या व्यक्तीला मदत केली ते ओळखीचा आहे का अनोळखी आहे तो?
ते मुलगा अनोळखीचा आहे सर, माझ्या ओळखीचा नाही आहे तो. म्हणजे त्याची ओळख माझी ओळख एका ह्याच्यात कंपनीमध्ये झाली होती बघा.
बरं, तुम्ही कंपनीमध्ये जॉब करताय का?
हां, नाही म्हणजे तिकडे गावीच सुतगिरणी म्हणून कंपनी होती तिकडे पिंपळनेरच्या आणि ह्याच्या माळजवळच्या मधीच आहे.
गावाकडे?
हां, गावाकडचं तिथेच माझी ते.
म्हणजे गावाकड गावाकडचा ओळखीचा आहे का तो?
हां हां, गावाकडचं आहे. पण ते ओळखीचं म्हणजे हां, त्या सुतगिरणीमध्ये ओळख झाली होती त्याची माझी.
बरं, ते पुण्यात तुम्हाला दिसल्यानंतर तुम्हाला मग तुम्हाला मदत मागितलं आणि तुम्हाला तुम्ही त्यांना मदत केली का?
हां, आणि परत त्याने पुण्याला आला, मी त्याला पैसे दे माझे पैसे दे कदरून कदरून रड रडू यायचं मला त्याने, तरी पण माझे पैसे नाही दिले. आणि परत पुण्याला आला आणि रडून रडून माझ्याकडून परत मी तुमचे तुझे खरंच म्हणलं मी गाव माझ्याकडे सगळे रेकॉर्डिंग वगैरे त्याचं ते बोललेलं सगळं आहे माझ्याकडे, ते काय काय बोलला, कापूस विकल्यावर देतो वगैरे वगैरे सगळं बोललेलं सगळं आहे. पण मला इतकीच भीती वाटते की मी माझ्या घरच्यांना नाही सांगितलेलं, म्हणून मला ना जास्त भीती वाटते, म्हणून मला वाटलं दादाची मदत घ्यावं.
बर,
हं.
तो मु- त्या मुलाचा नंबर चालू आहे का?
हो, चालू तर आहे नंबर, पण मला ब्लॉक लिस्टीत टाकलं आहे.
दुसऱ्या नंबरवरून फोन करून बघितलं?
हां, बघितला मी दुसऱ्या नंबरवरून कॉल करून लागतोय, पण मा मी जर बोलले ना लगेच कटवून टाकतोय.
नाव काय त्या मुलाचं?
महारुद्रा अय्यर आहे बघा आडनाव.
काय?
महारुद्रा एहेर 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 की काय आहे आडनाव, एहेर.
महारुद्रा? त्या मुलाचं तुम्ही पैसे उसने दिले, तुम्ही गावाकडच्या परिचय आहे म्हणता, तुम्हाला त्याचं पूर्ण नाव स्पष्टपणे न माहीत पण नाही.
हां हां, तेच तेच महारुद्रा, आणि त्याचं आडनाव मला थोडं एवढं येत नाही क्लिअर. एहेर आहे, एहेर.
किती महिने झाला त्याला पैसे दिला तुम्ही?
दहा हजार रुपये दिले त्याला, एक वर्ष झालंय दादा. आणि आत्ता पण मागं झाला एक वर्ष झालं, एक वर्षापासून मी त्याला सारखं फोन करून मागते, तो प्रत्येक वेळेस मा देतो देतो आणि ब्लॉक लिस्टमध्ये टाकतो, देतो देतो बोलतो ना ब्लॉक लिस्टमध्ये टाकतो.
किती? किती पैसे?
दहा हजार रुपये त्या टायमाला दिले. आणि आता मागे आठ आठ पंधरा दिवस पहिले आला पुण्याला, तेव्हा पण मी त्याला हजारची हजार रुपयाची मदत केली. मला बोलला मला गावी जायला पैसे नाही तर मी तुला घरी गेलो की कापूस विकतो आणि तुझे सगळेच पैसे देऊन टाकतो, फक्त एवढ्या वेळेस मला हजार रुपयाची मदत कर. मग ते दहा आणि हे दहा हे एक हजार ते अकरा हजार रुपये त्यांनी मला केलं.
बर.
हां, देत नाही आहे सर तो माझे पैसे दादा.
बर, तुम्ही खूपच लोकांना मदत करताय वाटतंय. हं?
नाही नाही, असं काय नाही हो दादा.
काय कुठं जॉब करताय तुम्ही?
नाही हो, घर काम करते, स्वयंपाक बनवते, स्वयंपाक.
घर काम करते. बरं. आणि ताई तुमचा मिस्टर काय काम करतो?
हो ना. ते काय नाही हो दादा, वॉचमॅन आहे. काय सांगू आता, कसं लोक वॉचमॅन आहे ते डी वाय पाटील कॉलेजवरती इथं.
काय? बर बर ठीक आहे. मग ताई मला एक दहा हजार रुपयाची मदत करा ना.
दादा आता काय सांगू बाबा, लय चुकलंय माझ्याकडून पण आता काय.
हां, तुम्ही एवढं पैसेवाले लय लय पैसे मोठं पण सांगायला आणखी आणखी असं मला आणखीन हजार रुपये मागितलं, आणखीन हजार रुपये दिलं.
लय चुकलं.
हां,
पण सर दादा मला वाटलं तो गावाकडे गेल्यावर माझे पैसे वापस.
तुमच्यासारखे बालिश बालिश लोक पण करत नाही ना असं. तुम्ही बालिशसारखं बोलायला तुम्ही तसं. हां,
काय करावं मलाच काय कळेना बघा दादा. असा जीव रडकुंडीला आलाय म्हणता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
मला असं वाट
किती दिवस झाला त्याला पैसे देऊन?
मला असं वाटलं की तो गावाकडे जाईन आणि काप विकून माझे सगळेच पैसे देईन, म्हणून मी परत नालायक झाले म्हणायचं, दुसरं काहीच नाही.
ठीक आहे ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
त्याचा नंबर का, थांबा एकच मिनिट हा दादा, बघते हा, काढते हा नंबर, थांबा दादा. Nine eight five
Nine eight five
nine two five
nine two five
चार वेळेस थ्री थ्री दादा.
चार वेळेस थ्री थ्री. हां,
हां, तेहतीस तेहतीस.
बर.
हां,
Please check the number you have dialed.
Number चुकीचा आहे,
चुकीचं आहे.
चुकीचा आहे नंबर.
परत सांगू का?
हां,
ए nine eight
nine eight
five nine
हां
टू फाईव्ह
हां.
तेहतीस तेहतीस.
तुमचं शिक्षण काय झालं आहे?
माझं शिक्षण होय थोडंच झालेलं आहे, जास्त नाही झालेलं हो.
मग तुम्ही इंग्लिशमध्ये बोलताय, चुकीचा नंबर सांगताय. हां, ठीक आहे, थांबा एक मिनिट.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, आपण डायल केलेला नंबर
फोन कट करतोय बघा,
काय करणार दादा, का करतो काय?
फोन कट करतोय म्हणलं तो.
परत लावा ना दादा, उचलला तर उचलला.
नाव काय तुमचं म्हणलो?
परत बघा ना लावून उचलला तर. तुमचं अनिता, अनिता
तुमचं नाव काय म्हणलो? तुमचं काय नाव म्हणल्यावर तो ओळखेल तुम्हाला.
अनिता नाव आहे ना दादा माझं.
अहो तुमचं काय नाव म्हणल्यावर तो मुलगा मुलगा तो मुलगा ओळखेल तुम्हाला.
हा, माझं नावच नका सांगू त्यांना, तुमचीच माहिती सांगा. तुम्ही असे नाही असे पैसे घेतलेले आहेत, त्या ताईचे पैसे केव्हा तुम्हाला वापस करायचे? मग माझा जॉईंट कॉल मी बोलते मग त्याच्याशी दादा.
आपण ती कॉल केलेला आहे. ती आपण डायल केलेला नंबर.
नाही उचलतच नाही.
काय करावं मलाच काय कळेना.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे, आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
फोन कट करतोय, चार वेळेस केलो.
काय करावं दादा, काय कर
कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
हॅलो हॅलो रुद्र, महारुद्र बोलतोय
बोलत आहे कोणा.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
का? तुमचा आवाज ऐकला असं केला, तुम्ही शांत बसा ना थोडं.
कृपया लाईनवर रहा.
हॅलो महारुद्र, हो नाव काय महारुद्र नाव का?
हा
कट केला आराम करून लगेच.
त्यांना काय करावं गड्या ना.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
हॅलो महारुद्र बोलतोय का? कोण बोलतोय? Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप. हा बोला ना. कुठे आहे रे तू महारुद्र? तू
आता राजुरी हो.
राजुरी बशी का?
हो.
तुझं सापडलाच ना बेट्या, तुझ्या पूर्ण अंगावरचे कातडा काढी कातडा तुझं.
काय झालं?
ते अनिता त्या लेडीचं पैसे का बरं देत नाही तू रे? हा
काय?
ते अनिता ताई म्हणून त्या लेडीचे पैसे का बरं देत नाही म्हणलो अनिता.
हा देतो.
हा कट केला आराम करा बघा.
हा अनिता फसले ना ते. अनिता नाव घेतलं की ते फोनच कट करून टाकतो दादा.
व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
काय काम करता?
हा.
जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
हो ताई, काय काम करतो हा मुलगा?
काय नाही, असंच मोकार फिरतो. सुतगिरणीमध्ये कामाला होता दोन महिने पहिले, दोन म्हणजे तरी सहा पाच महिने झाला असेल सुतगिरणीत होता.
Call is busy on another call.
आता आला होता तर इथं वॉचमन होता.
तुम्हाला कळायला पाहिजे, एक नंबर तिच्या आवाजावरून बोलतो हा एकदम टवरी मुलगा दिसतो, एकदम टपोरी.
हा ना दादा, काय करावं मलाच काय कळेना दादा.
मला कळायला पाहिजे,
हम्म.
तुम्हाला कळायला पाहिजे ताई, असं का वाईट का?
काय करावं काय समजा नाही लोकांची म्हणजे कसं ना काय करावं दादा, मलाच काय
हा
है.
कळेना गेलं.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
तुमचा पण number
The person you have called is speaking to someone else. You can wait or call again.
तुम्हाला पण ब्लॉक करून टाकेल दादा मी.
आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस
फोन उचलत नाही तो मुलगा बघा.
काय करणार, असंच करतो. कोणाच्या पण मोबाईलवरून केला ना, माझं नाव ऐकलं की ते कटवून टाकतो. पैसे द्यायचा विचारच नाही त्याचा.
तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुमच्यासारखे नाही नालायक कोणतं ओळखीचं ना पाळखायचं, फक्त परिचय झाल्यामुळे त्याला पैसे मदत करायची का?
हा ओळख झाली होती पण त्याच्यामुळं करणं घोळ झाला सगळा पैसा.
चुकीचं आहे, असं करू नका, चुकीचं आहे.
मग हा मग चुकीचं आहे, पण एखाद्याची मदत करणं नाही आहे चुकीचं, पण आता ते नाही देणार म्हणून असं मला थोडी माहिती होतं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. बोललो आहे मी त्याला, बघू तुम्हाला देईल त्यांना आता. ठीक आहे, माझ्याकडून जे होईल ते सहकार्य केलं मॅडम.
हां हो सर, बरोबर आहे, पण ते असं कॉल कटून टाकतो ना, पाहिजे.
ओके, चालेल, ओके.